एवढा सणसूद आहे म्हणजे वागायची पद्धत बघा तुमच्या वहिनीची. नाही तिथनं बाया बोलवून आणल्या, किलो किलोमीटरनं जाऊन आणल्या. हा का हो, मी दिसली नाही का? मी भांडलेली दिसते ह्यांच्यासाठी चांगलं ही त्यांना कळत नाही. त्या दिवशी पण लक्ष्म्या घेताना पुरीला घेऊन घेतल्या, मी तिला अडवत नाही. अहो माझ्या पण मनात खोट नसती, पण इतकं येडण करते ती काय. आज तर मला बोलवायला पाहिजे होतं, त्या दिवशी पण बोलवलं नाही, आज पण नाही. लक्ष्मी आत घेताना तर म्हणायचं असतं की येऊन हळदी कुंकू लावून तर जा, कशाला एवढं ह्यांना पाहिजे.
तुला दुसऱ्याने बोलवलंय ना?
पण तुम्हाला पण कशी माहिती हो त्यांची? हा एवढं काय मी वाईट केलं त्यांच्या संग? जिथं ले तिथं सोडून द्यायचं नाही, काय नाही, धरायचं उचलून चांगलं बरं आहे की. मग हे काय गरज होती का पण असं करायची? सवासण्याला कुकाला हा बोलवायचं असतं ना, बोलवायचं.
खाऊ दे सुखानं चार घास खातोय. चालू झाली का तिथं?
मुळात ना तुमच्या मुळं चुकतंय सगळं. हा तुम्हाला सगळी चांगली येते ना, तुम्हाला तसं वाटतंय हाय का काय? ती दोन होती ती पण गेली, पण नाही वाटलं बोलावं तिला. माझ्या पण सासूच्या असत्या तर मी आज केलं असतं, मला पण वाईट वाटत होतं. एवढा सण सूद पण मी काय केलं नाही, काय नाही. गणपती तेवढा आणला, लक्ष्मी येते, मला पण वाटलं असेल की, पण स्वतःहून ते नाही मला हाक सुद्धा मारली नाही, बोलवलं सुद्धा नाही. मग मी कशी जाणार सांगा बरं तुम्हीच. होय बाबा, एका ज्योती इकडे ये म्हणलं असतं तर मी गेली असती का नाही? तिथंच मी काय तर विसरली असती, म्हणलं असतं जाऊ द्या सणसुदा कशाला वाढवायला. पण दाढी झालं नाही बोलवायचं, म्हणले नाही ते ये
नाही बोलवलं म्हणल्यावर काय गरज आहे जायची? येऊ नको तर कुठल्या डब्यात बसू.
येऊ नको कुठं. आवाज तसलं नसतं ब.
तुला दुसऱ्याने दुसऱ्याने बोलवले त्याच्यात जा.
सुटलंय का तुम्हाला ते त्यांच्यात जा, मी तर जाणारच आहे.
हम्म. खाताना का सदन
वाईट वाटतं काय, वाईट वाटतं आपल्याला, आपली बोलवत नाही ती पण दुसऱ्याने बोलवलं या
तुझं लगा खाताना कायम किरकिर चालू असते.
खाताना. मग कशाला तसं करायचं नसतं ना त्याने. पुरीला घेऊन लक्ष्म्या घरात घेतल्या, कोण नव्हतं तर दोघींनीच घेतल्या. मी दिसली नाही का? का लय लांब होती मी का? होय बाबा पाच सहा किलोमीटर आहे मी ती हिथं आहे म्हणायला कळाय पाहिजे होतं. आणि मोठी म्हणायचं अजून स्वतःला मोठी, कशाला हो एवढं मोठीपणा? मग बोलवायचं असतं, लहान धाकटा घ्यायचं होतं समजून. जोता म्हणायचं, बोलून उपयोग नाही, पण तुम्ही पण त्यातलाच आहे काय. मनात गुदगुली झाली असेल, बरं झालं हिच्यात नाही त्या एकटी तर एकटी बसली केली, पण म्हणल्या नाही ते की ये सगळं स्वतः केलं. एवढं पण वाईट कोणा संग वागून काय. आज मला त्यांनी नाही बोलवलं पण दुसऱ्यांनी बोलवलं.
तू पण बोलवू नको. तुला तर कोण बोलव म्हणलंय?
मला तर कोण बोलव म्हणलंय का? मीच मी पण आता मन घट करणार आहे, खरंच करणार आहे. कारण मला पण आता लय सणशक्तीच्या पलीकडे गेलं ती.
हम्म.
पण तुम्हाला पण वाटलं नाही का हो, तुमची बायको एकटीच घरात बसत होती, सण सुद्धा आहे, कुठं गेली नाही की वहिनीन तुमच्या बोलवा, तुम्हाला पण वाटलं नाही का?
हो, नाही बोलवलं जायचं नाही आणि आपण पण कोणाला बोलवायचं नाही. काय गरज आहे का उगं रोज उठून कीर्तन करायचं?
आता काय तुमच्यात काय लय महालक्ष्मी ते आहे त्या काय, म्हणून वा मला वाईट वाटत होतं, म्हणूनच मला वाईट वाटत होतं.
तुझ्या अण्णानं आणून दिल्यावर,
बसा खाली.
तुझा अण्णा आणून दिल की मग बसव.
आम आमचा अण्णा द्यायचे असते ना मग ती झालं असतं, त्यांना देणे नाही त्या व, म्हणून मी थांबली ह्या वर्षी.
हम्म.
म्हणून तर मला आत्याची मामाची आठवण आलती. आज ती दोघं असती तर मला काहीच कमी पडलं नसतं, त्याने मला ही केलं असतं माहिती आहे का, करू लागितलं असतं, ही करत होतं. गेल्या बारीनं तुम्ही बघितलं होतं माझ्यापेक्षा मामाला लई आडवं. मामानं मग खरंच कधीच मला ही केलं नाही. सोन्यासारखी माणसं गेली खरंच. आज माझ्या परिवारामध्ये कोण सुद्धा नाही बघा, आम्ही दोघं न पुरगी पुरगी पण नसते खेळाय ते जातं, आत्याकडे ते जातं. आज दोन दिवस झालं सण आहे तिथंच आहे, पण मला म्हणले सा ते जवळ सुद्धा म्हणले नाही की जातो या मम्मीला बोलवून आण जा गे करू गे काय ठेवू. मला वाईट त्याच गोष्टीच आहे, बोलवलंच का नाही त्याने? आ का बोलवलं नाही?
काय गरज आहे का? तू पण बोलवू नको म्हणलंय ना, तुझं काय असल्यावर काय गरज आहे उगं कोणासंग भांडणं करायची सणासुदी? आ
भांडणच करा होती, खरंच भांडणं करा होती, त्याशिवाय तर काय कळतंय. किती रस किती आनंदात आहे ते सगळं केलं, पण आपल्यामुळे पण दुसऱ्याला पण काय तर आनंद व्हाव.
आपण पुढल्या आपण पुढल्या वर्षी बसू, मग कोणाला बोलवू नको.
आपण आपण लक्ष्मी आणाय नसती व कोणी तर पाहुणे द्यायची असते. कोण द्यायचं पाहुणे, कोण आहे ते?
देतील की कोण तर
हा
दे देतील कोण, तुझी आत्या देईल, कोण तर देईल की.
हा तसं काय तर होईल. पण हो का, आपण आनंदात आहे, दुसऱ्याला पण थोडा त्यातला द्यावं, पण म्हणलं नाही कोण तसं.
आपण काय करू माहित आहे का? पुढल्या वर्षी गणपती बसवून गणपतीला डेकोरेशन करू नुसतं. राहू दे, नाही कोणी दिले तर.
तुम्ही जात होता व निघून असंच कामाला, पण मला काय वाटत होतं माझ्या जीवाला, तरी मी आज सारखं म्हणायचे आज खरंच मामा ना ते पाहिजे होती म्हणजे पाहिजेच होती. म्हणजे मला एवढं खंत वाटली नसती का दुःख वाटलं नसतं किंवा एवढं रिकाम रिकाम वाटलं नसतं. आज चार बायका माझ्या पण घरी आल्या असत्या, मी पण दोरं ती घेतलं असतं, खरंच घेतलं असतं. अहो.
असू दे, नशिबात असेल ती होतच असतं.
सगळं नशिबावर पण सोडून द्यायचं नसतं, ते आपल्या हातात असतं. काय
हो का? आपण सरळ मार्गे राहायचं आणि सरळ मार्गे,
काय झालं की आडवं, काय झालं की आडवं फाटा असतोच. हा मी गेल्यावर राख्याला तुम्ही ते भाऊजीला सांगितलं होतं शेळ्या ते बाहेर काढा, काय गरज होती त्यांची मध्ये बोलायची?
आपण सरळ मार्गे राहायचं आणि सरळ मार्गे.
तुमची तुम्ही भाऊ भाऊ घेतला असतं भरून बघून. हा तुम्हाला चांगली आहे ती तुम्हालाच गोड बोलते ती, ह्या काय करते तीच करते ते हो, पण त्यांना कळत नाही.
मला त्यांनी बोलवाय पाहिजे होतं. अजून सांगती काय,
आता झालं टायमिंग दोऱ्याचं जावा. ते हे येतील माणसं बोलावाय. ती मागा बिचार गेली बोलवा.
आता पण गेले ते नाही तिथं बायांना बोलवायला, वस्ती वस्तीवरून फिरून यायला. पोराला काय ओरडून सांगते ते मी चालली म्हणून बायासनी बोलवाय. का व मी इथं जवळ आहे, इथनं दिसतीय, दारातनं दिसतोय, तवा नाही का दिसत मी?
नाही दिसत.
काय पट्टी फिट्टी बांधली का डोळ्याला, का मी दिसना आता?
हम्म दिसत नाही. कुठंच बोलवत नाही ते. तुला सांगितलंय ना, आपण पुढल्या वर्षी बसू, लय टेन्शन घ्यायचं नाही. तेव्हा तो पण बोलवू नको, सगळं मेकअप होतंय ना.
कसं आहे, भांडणं कराय नाही ती, पण झाकून घेते आता, झाकून म्हणजे ह्यांच्या ती ना ती ह्यांना तोडायची नाही ती ती पण तिने तोडलंय ह्यांना कवाच, ह्यांना कळतंय का?
अगं तू माझी आहे ग.
हाय काय बरं तेवढं तर कळलं की, म्हणून म्हणलं बरं तेवढं तर कळलं.
हम्म ह्यांची आहे ती आणि त्यांची आहे ती.
हां आज तुम्ही खरंच,
आज शर्ट उपाशी मारतेली उगं कशाच तवा आतून लावून उभं कसलं आबाळ आलंय, पाऊसच येतंय आज. आज गौरी जायचं म्हणलं का पाऊस येतो नाही बार.
मी पण आता काय लय घरी नाही, मी चालले दोरं घ्यायला. काय मी लवकर येत नाही, अकराच्या आत घे, साडे अकराच्या आतच घ्यायचं इथं. टायमिंग भरपूर झाले, साडे दहा वाजून गेले त्या. काय माझे मी
हम्म जावा मग तुम्ही पण जावा, दोर ही घ्या जावा.
ज्यांनी बोलवलंय त्याच्यात तर जावं गे खरंच बरं का, रक्तापेक्षा ती मानलेली ना ती बरी खरंच, तडा जाऊ देत नाही ती ती ते आपलं आपलं गोपटाय जातं ना, ती आपली असे दगा देते.
हा बोल बोल. बर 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 असू दे, काय अडचण नाही.
हम्म काय असू दे,
अगं ज्याने बोलवलं त्याच्यात जा आणि परत
किती वाईट वाटलं ह्या मनाला. काय आज मी इथं मी माझ्या घरात मी उभा केले असते,
मनाला वाईटच वाटतं ग. पुढल्या वर्षी करू.
जेव्हा माझ्याकडे असते मला पण नसते ना गरज लागली, पण माझ्याकडे नाही ते बाबा, ही त्यांच्या मनाला वाटलं नसेल का तिच्यावर नाही ते ग, आपण बोलव तिला एक हाक मारावं.
अगं, पुढल्या वर्षी करू. बरं असू दे, तू काय कर, लय टायमिंग झालंय, झपाटा दिसना पावसा पाण्याचं दोरं घेऊन ये, ज्यांच्यात सांगितलंय त्यांच्यात तेवढं. आणि मी जातो शर्टाकडं आणि दरवाजेही लावतो, मी जातो.
जाती मला कळतंय तेवढं.
पाऊस येईल, तू काळजीने लवकर ये.
होय होय येते जावा.
हम्म, मी जातो शर्टा.